I News.
त्या दिवसापासून आचारसंहिता लागली, त्याच्यानंतर हे जे शेवटचे आठ दिवस होते, आठ दिवस मी मोजून तीन तर चार तास झोपलो होतो. रात्री बारा एक दीड वाजता यायचं, परत एक दीड तास उद्या काय काय करायचं आहे त्याचं नियोजन करायचं. सकाळी परत सहा वाजता उठून सात वाजता जे प्लॅनिंग असेल, माझे सहकारी असतील त्यांना फोन करणं, हे असं ते तसं ते तसं, आणि दिवसभर परत सकाळपासून तर रात्रीपर्यंत पळापळ पळापळापळ, इकडे जाय तिकडे जाय. कोणी सांगायचं तिकीट कापलं गेलं, कोणी सांगायचं तिकीट मिळालं. परंतु खरंच सांगतो, या यशवंतराव महाराजांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या पुण्याईनं विकास कामांना साथ दिली, पक्षाला पक्षाने आपल्याला तिकीट दिलं शहराध्यक्ष. पण आप्पा शहराध्यक्षाचं तिकीट ए बी फॉर्म मिळाला त्याचा सुद्धा आनंद मला घेता आला नाही, कारण पक्षाकडे अनेक लोक, चांगली लोक, सर्वच चांगले लोक होती तिकीट मागणारी, परंतु कमिटी होती, पक्ष होता, अनेक नेते होते, जिल्हाध्यक्ष होते, आमदार साहेब होते, पक्षाचे वरिष्ठ नेते होते. हा त्रास प्रत्येकाला झाला की यांनाच तिकीट द्यायला पाहिजे, त्यांनाच तिकीट द्यायला पाहिजे, प्रत्येकाला झाला. परंतु त्या वाटपामध्ये दीपक भाऊ रोज असं प्रचंड बॉदरेशन येत होतं. पक्षाच्या नेत्यांची अपेक्षा एकच होती की नगराध्यक्ष आणि चोवीसच्या चोवीस नगरसेवक निवडून यायला पाहिजे. आणि आपल्याला दिसत होतं अठ्ठ्याऐंशी पैकी जवळजवळ पन्नासच्या पुढे नगरसेवक उभे राहिले तर निवडून येतील. मग त्याच्यामध्ये निवड कोणाची करायची, अनेक कस लागत होते. चांगल्या लोकांना कसं सांगावं, त्याच्यामध्ये कमिटींनी काही निर्णय घेतले, काही आम्ही घेतले, काही आमदारांनी घेतले, काही पक्षांनी घेतले, काही ठिकाणी एक निर्णय व्हायला बरेच दिवस लागले आणि दिवस रोज टेन्शन. आणि परवा प्रचंड दबाव, परवा रात्री म्हणजे मी अक्षरशः अर्धा एक तास झोप लागली तर झोपलो असेल. आणि काल सकाळपासून तर एकदम म्हणजे नाश्ता केल्यानंतर दोन तीन वेळा वाटत होतं खावं, परत खायला बसतो का परत कोणाचा तरी फोन आला का परत स्टॉप होऊन जायचो. अशा धावपळीमध्ये एक साधारण बारा वाजेच्या बारा साडेबाराच्या दरम्यान माझ्या मित्र बरोबर योगायोगानं काल आपला माझा मित्र श्याम बगडाने होता. बारा वाजता मी त्याला सांगितलं, श्याम यार मला थोडा त्रास होऊ राहिला, असं धाप लागते. नाही म्हणे पाच मिनिटं वेळ काढू, अतुल जाधवांकडे जाऊ. आम्ही अतुल जाधवांकडे पहिले गेलो बारा साडेबाराच्या दरम्यान आणि त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं की मोरे साहेब बी पी वाढतोय तुमचा, एकशे साठच्या जवळपास तो साधारण दिसत होता. परत डॉक्टरांना म्हटलं, डॉक्टर म्हटलं मला दोन तास तीन तास मला जावंच लागेल. डॉक्टर म्हणत होते की थोडा आराम करून जा, परंतु राहुलं गेलं नाही. परत गाडीत बसलो, परत तेच सुरुवात झालं, इकडं जाय तिकडं जाय, हे टेन्शन ते टेन्शन. त्याच्यामध्ये मी तर खऱ्या ज्या काही उमेदवारांवर अन्याय झाला असेल त्यांची मी एकदम मनापासून माफी मागतो. असं कस लावता लावता खऱ्या अर्थानं त्यांची माफी मागायला पाहिजे. त्यांनी देखील पक्षासाठी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. उद्यापासून म्हणजे माझी विनंती आहे उमेदवारांना की ज्यांच्यावर अन्याय झाला असेल त्यांच्या घरी जाऊन या, त्यांची माफी मागून या, त्यांना भेटून या. उगाच त्यांना तिकीट मिळालं नाही, त्यांनी पण पक्षासाठी काम केलेलं आहे, त्यांच्या नातेवाईकांनी पण जाऊन या. आणि ह्या टेन्शनमध्ये साधारण दोन अडीचच्या दरम्यान मी महेंद्र पवारांना महेंद्र पवारांच्या घरी होतो. तिथं अनिल पाकळे देखील होते आणि त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की जिल्हाध्यक्ष आणि निरीक्षक येत आहे, तुमच्याच घरी येणार होते असं ऐकलं. म्हटलं आल्यानंतर मला फोन करा, मी तिथे येतो. म्हटलं काय कमी जास्त करता येईल कुठे करण्याचा आपण प्रयत्न करू शंभर टक्के. परंतु त्याच वेळेला मला असा जाणवलं की सुनील काहीतरी अडचण येऊ शकते आणि त्यावेळेला श्यामने, श्यामला खऱ्या अर्थाने मी मार्क देतो की श्यामने माझं न ऐकता डायरेक्ट मला अतुल जाधवांकडे नेलं आणि डायरेक्ट बीपी दीपक भाऊ डायरेक्ट दोनशे पर्यंत निघून गेला. आणि डॉक्टरांनी मला डायरेक्ट सांगितलं तुम्हाला आता तुमचं ऐकणार नाही, तुम्हाला डायरेक्ट ॲडमिट व्हावं लागेल. मी त्यावेळेला प्रचंड टेन्शनमध्ये असताना मला डोळ्यासमोर वेगवेगळे चित्र दिसत होते. डॉक्टरांचं म्हणणं होतं तुम्ही पायी चालू नका. माझं मला कळत होतं की मला का अटॅक येईल.
योगायोगानं ती परिस्थिती झाली नाही आणि डॉक्टरांनी सांगितलं की इको वगैरे अर्जंट काढावं लागेल. आणि मग नाविलाजानं नाशिकला जावं लागलं. नाशिकला जात असताना जे सगळे हितचिंतक होते हॉस्पिटलजवळ ते दिसत होते, सर दिसत होते. म्हणजे एवढं काम करून सुद्धा ही परिस्थिती यायला नको होती. ठीक आहे, संघर्ष आहे, सर्व काही आहे. तिथं गेल्यानंतर डॉक्टर योगायोगानं डॉक्टर चोपडा वगैरे सर्व टीम हजर होती आणि मी पक्षाच्या नेतृत्वाचं देखील मनापासून आभार मानतो की गिरीश महाजन साहेबांपासून, समीर भाऊंपासून, आमदार साहेबांपासून, सगळे जिल्हाध्यक्ष वगैरे वगैरे, मी जाण्याच्या आत त्यांचं सर्वांचं बोलणं होऊन ते माझी काळजी घेत होते. अशा परिस्थितीमध्ये योगायोगानं फक्त बी पी हाय झाल्यामुळे आणि शुगर वाढल्यामुळे कालचा प्रसंग तो ओढवला. त्याच्यामध्ये औषध गोळ्यांमध्ये रात्री बी पी चांगल्यापैकी कमी झाला. झोपलो तेव्हा एकदम मापात आला. सकाळी उठलो, त्याच्या आधी रात्रीची गर्दी हॉस्पिटलमध्ये होती, सगळे जवळचे लोक होते. सकाळी परत बोलण्यात आलं, परत बी पी वाढला. डॉक्टर म्हणे आपल्याला एन्जिओग्राफी करावी लागेल. मग मी डॉक्टरांना सांगितलं की माझी एन्जिओग्राफी एक वर्षापूर्वी झालेली आहे. मग डॉक्टरांनी ते रिपोर्ट मागवले. आज सकाळी रिपोर्ट बघितले आणि डॉक्टरांनी सांगितलं की आपण एन्जिओग्राफीची आत्ता गरज नाही, पण आपण निवडणुकीनंतर एन्जिओग्राफी करू. आणि डॉक्टर सांगत होते तीन दिवस आराम करा, त्याच्याशिवाय जाऊ नका. परंतु नाविलाज झाला की डॉक्टरांना सांगावं लागलं की अशी अशी परिस्थिती आहे, पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे आणि जे काही नेते मंडळी आता भारतीय जनता पक्षाची प्रमुख म्हणून काम करत आहेत, मी नसलो तरी पण ते गोंधळ होऊ शकतो. उमेदवार माझ्या भरोशावर आहे. काही उमेदवारांना तिकीट मिळाले ती बिचाऱ्यांची साहजिक नाराजी आहे आणि माझे कार्यकर्ते जर सैऱ्या वैऱ्या झाले तर तब्येत तर आहेच, परंतु पक्षाला देखील असं काहीतरी माझ्याकडून धोका मिळेल असं वाटत होतं. आणि मी डॉक्टरांना विनंती केली की डॉक्टर साहेब मला इथून डिस्चार्ज द्या, परंतु त्यावेळेला डॉक्टरांनी मला क्लिअर सूचना केली की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी परत अतुल जाधवांना फोन केला की सकाळ सकाळ दुपार संध्याकाळ तीन वेळा कुठल्याही परिस्थितीमध्ये अतुल जाधवांना भेटायचं, बी पी चेक करायचा. त्या सगळ्या सूचना घेऊन त्यांना विश्वास देऊन मी या ठिकाणी परत तुमच्यामध्ये आलो. काल जे टेन्शन होतं त्याच्यापेक्षा आज तुम्हाला सगळ्यांना पाहून, तुमचा उत्साह पाहून मला परत एकदा टेन्शन कमीची गोळी तुमच्या मार्फत मिळाली असं मी समजतो. आत्ता दीपक भाऊ आले, किशोर भाऊ आले, अनिल येतोय, काका सोनवणे देखील येत आहेत. त्यांचं काका सोनवणे देखील माझी दोन तीन वेळा विचारपूस केली. आपले satana शहराचे अनेक डॉक्टरांचा पण आभार मानतो की जवळजवळ पन्नास पंच्याहत्तर डॉक्टरांचे फोन त्या ठिकाणी होते. आणि उद्यापासून आपण पक्षाच्या कामाला लागू, परंतु मला माहिती आहे आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे पक्ष खंबीर आहे, पक्षाचे नेतृत्व खंबीर आहे. satana शहरातील अर्जुन आप्पांचे आप्पांचं सुभाष प्रतार असतील, नितीन देवरे असतील, आपले संदीप दादा सोनवणे असतील, दामुनाना असतील, या सर्वांचं पराजय होऊ शकत नाही. मी पक्षाला दीपक आहिरे यांची प्रचार प्रमुख म्हणून नियुक्ती करायला लावली आणि ती कदाचित उद्या होईल. मला माहिती आहे दीपक भाऊंमुळे माझं काम थोडं हलकं होईल आणि अनेक वरिष्ठ नेते आहेत त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी नियुक्ती होईल. मी या ठिकाणी तुम्हाला आत्ता आप्पा बोलत होते, मी एकच विनंती करतो, उद्यापासून प्रचार होईल, प्रचार सुरुवात होईल. दोन दिवस माघारीचे आहेत, परंतु माझी विनंती आहे कुणावरही आरोप करू नका. आरोप केल्यानंतर परत रिॲक्शन येते. मी इथं प्रचाराचं जास्त बोलणार नाही. आपण जे कामं केलेले ते सांगा. जे उमेदवारांना आपण तिकीट देऊ शकलो नाही त्यांच्यावर अप्रत्यक्षपणे काहींवर अन्याय झाला असेल, माझे जवळचे पण लोकांना मी काही मी देऊ शकलो नाही, पक्षाच्या काही लोकांना निष्ठावंतांना देऊ शकलो नाही. हा सगळा निर्णय कोणीही एकाचा नव्हता. त्या निर्णयामध्ये पक्षाने नेमलेली कमिटी होती, आमदार साहेब होते, जिल्हाध्यक्ष होते, महाजन साहेब दररोज, दीपक भाऊ बरोबर आहे ना, दर एक दोन तीन दिवसामध्ये आठ पाठपुरावा घेत होते. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, तुम्हीही टेन्शन वाढू नका, नेत्यांचंही टेन्शन वाढू नका, संयमाने निवडणूक लढवा. कुठल्याही परिस्थितीमध्ये गुलाल अर्जुन आप्पा असताना मला चांगलं आठवतं, पैकीच्या पैकी नगरसेवक भाजपचे निवडून आले होते. त्याच पद्धतीनं या निवडणुकीमध्ये सर्व पंचवीसच्या पंचवीस नगरसेवक कसे निवडून येतील त्याच्याकडे आपण लक्ष देऊ. आणि पुन्हा एकदा एक म्हणजे दीपक भाऊ उशीर आले त्याच्यामुळे त्या सूचना खरं नितीन काका अध्यक्ष म्हणून देणार होते, पण मी तुम्हाला एक सूचना देऊन टाकतो. उद्याला म्हणजे एखादं काही काही गोष्टी पाळत चला. उद्याला काही पक्षाचे नेते येणार आहेत, उमेदवारांमधून पाच पाच लोकांना सांगितल्यानंतर पाच पाचच लोक या, त्या सूचना उद्याला तुम्हाला कमिटीकडून मिळतील. परंतु पाच लोक सांगितल्यानंतर पाचच लोक या, नंतर तुम्ही पन्नास लोकांना सांगून द्या आपल्या जवळच्या लोकांना. त्याच्यानंतर माता भगिनींना पण विनंती आहे, थंडीचे दिवस आहे, म्हणजे सर्वांनाच विनंती आहे, वयस्कर लोकांना पण थंडीचे दिवस आहेत, तब्येत सांभाळा. काल मी माझी तब्येत पाहून मला असं वाटलं की सगळ्यांनी तब्येत सांभाळा. पुन्हा एकदा मी तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.